महापालिका निवडणुकीत सगळ्यात जास्त काय गमतीचा भाग असेल तर तो असतो आश्वासनांचा आणि त्याचा महापूर. जी सत्ता आल्यानंतर काही पूर्ण होतात, काही सुरून तशीच राहतात, अर्धवट राहतात, अपूर्ण होतात, तर काही जनता आणि सरकार दोघंही विसरून जातात. सध्या पुणे महापालिकेत अशाच एका आश्वासनाची मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये आणि हे आश्वासन दिले अजित पवारांनी, जिथं पुणेकरांना मेट्रो आणि बस सेवा मोफत मिळणार आहे. होय होय, बरोबर ऐकलं. पुणेकरांना जर महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आली तर मेट्रो आणि PMTची बस सेवा मोफत मिळणार आहे. पण हे खरंच शक्य आहे का? लाडक्या बहिणींना मागं टाकणारं इतकं मोठं आश्वासन पवारांनी का दिले आणि ते कसं शक्य आहे, शक्य नाही, नेमकं त्याचं कॅल्क्युलेशन दादांनी कसं केलंय, चला यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवडची निवडणूक शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढतीये. भाजप आणि शिंदेची युती इथं होता होता राहिली, त्यामुळे ते स्वतंत्र लढतायत. अशात अजित पवारांनी नुकताच पत्रकार परिषद घेत त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, ज्याची चर्चा सुरू आहे. शिवाय असं बोलत असताना भारतीय जनता पक्षानं पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये येऊन बाहेरून येऊन सत्ता गाजवली, पण आम्ही इथले लोक आहोत अशी गुगली देखील टाकली आहे. कारण या पत्रकार परिषदेत ते म्हणाले, आम्ही पुण्यात राहतो, त्यामुळे आम्हाला पुणेकरांबद्दल जिव्हाळा आहे. इतर बाहेरचे कोणी आले तर तेवढ्यापुरताच येतील, त्यामुळं आम्हालाच संधी द्या. यासोबतच त्यांनी महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आल्यास मेट्रो आणि पुण्याच्या बसचं प्रवास मोफत करणार असल्याचं सांगितलंय. आता हे सांगत असताना पवारांनी त्याचं गणित कसं मांडलंय बघूया. ज्या पुण्याला आधी शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जात होतं, सांस्कृतिक शहर म्हणलं जात होतं, त्याच पुण्याची अजून एक ओळख सध्या सांगितली जाते, ती म्हणजे वाहतूक कोंडीनं भरलेलं शहर. मुंबईपेक्षाही जास्त वाहतूक कोंडी पुण्यात पाहायला मिळते, ज्याची चर्चा होते. रस्ते केले जातात, पूलही केले जातात, त्याची उद्घाटनं केली जातात, पण वाहतूक कोंडीचा हा प्रश्न मात्र काही सुटत नाहीये. यावरच दादांनी फोकस करत काही गणितं मांडली आहेत. पुण्यात सध्या जवळपास 3 लाख वाहनं धावतात. यापैकी दररोज सुमारे 15 लाख वाहनं किमान एका तासासाठी वाहतूक कोंडीत अडकतात. याचा अर्थ एका तासात अर्धा ते 1 लिटर इंधन वाया जातं आणि वेळेची किंमत सरासरी 150 रुपये धरली तर रोज पुणेकरांचे सुमारे 30 लाख रुपयांचं नुकसान होतं. महिन्याचा हिशोब केला तर हा तोटा तब्बल 900 कोटी रुपयांपर्यंत पोहोचतो आणि वर्षाला जवळपास 10,800 कोटी रुपये फक्त वाहतूक कोंडीमुळे वाया जातात असं अजित पवारांना वाटतं. आणि म्हणूनच अजित पवारांच्या मते पुणेकरांना होणाऱ्या प्रचंड नुकसानीच्या तुलनेत मोफत बस आणि मेट्रोसाठी लागणारा खर्च कमी आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांना मिळून महिन्याला फक्त 300 कोटी रुपये दिल्यास हा उपक्रम राबवता येऊ शकतो. मेट्रोसाठी दरमहा केवळ 5 कोटी रुपये आणि PMPML साठी सुमारे 20 कोटी रुपये दिल्यास सगळ्या नागरिकांना मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध होऊ शकते असं त्यांचं मत आहे. मोफत बस आणि मेट्रो प्रवासामुळे खाजगी वाहनांचा जो वापर आहे तो कमी होईल असंही त्यांचं मत आहे. मात्र बघा, आता अजित पवारांनी हे गणित मांडले, हे आश्वासन दिले, खरं तर भाजप इथं मागच्या वेळी सत्तेत आला होता, ज्याचा धक्का अजित पवारांना बसला. पिंपरी चिंचवडमध्ये सध्या महेश लांडगे विरुद्ध अजित पवार जे वॉर सुरू आहे ते तर आपण सगळेच बघतोय. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवत असताना काहीही करून भाजपची महापालिका दोन्ही मिळवायची यासाठी राष्ट्रवादी प्रयत्न करताना दिसतोय. आणि म्हणूनच घाई गडबडीत विचार न करता किंवा खरंच याची अंमलबजावणी करणे इतकं सोपं आहे का याचा विचार न करता दादांनी हे आश्वासन दिलंय का आणि खरंच ते शक्य आहे का, याचं गणित जर मांडायचं गेलं तर बघा, अजूनही अनेक ठिकाणी मेट्रो पुण्यामध्ये पूर्णपणे विकसित झालेली नाही आहे. आता मेट्रोच्या उत्पन्नाबद्दल बोलायचं झालं तर गेल्या 3 वर्षात मेट्रोतून 8,23,26,272 प्रवाशांनी प्रवास केला आणि याद्वारे महामेट्रोला म्हणजे प्रशासनाला 128 कोटी 80 लाखांचं उत्पन्न मिळाले. मेट्रोतून प्रवास करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. मार्च 2022 ते जून 2025 या कालावधीपर्यंत तब्बल 8,23,26,272 प्रवाशांनी प्रवास केला. या कालावधीत पुणे मेट्रोला 128 कोटी 80 लाख 986 रुपयाचा महसूल मिळाला. मागील गणपतीबद्दल अर्थात 2025च्या गणपतीबद्दल बोलायचं झालं तर अनेक मीम व्हायरल झाले होते, ज्यावेळी पुणे मेट्रोत प्रचंड गर्दी होती. या दिवसामध्ये फक्त एका दिवसात 3,68,000 प्रवाशांनी मेट्रोनी प्रवास केला, जो मेट्रोच्या इतिहासात एका दिवसामध्ये सर्वाधिक प्रवाशांचा आकडा ठरला होता. आणि या ठिकाणी मंडई मेट्रो स्थानकावरून 56,000 प्रवाशांनी प्रवास केला होता, ज्यामुळे भरपूर प्रमाणात प्रचंड उत्पन्न मेट्रोला मिळालं होतं. आता हे सगळं उत्पन्न ज्या स्पेशल दिवशी मिळतं, हेच जर पवारांच्या आश्वासना त्यांनी दिलं आणि जर खरंच असं झालं, मोफत प्रवास झाला, तर मग ह्या सगळ्या उत्पन्नाचं काय, ते उत्पन्न मिळणार किंवा होणाऱ्या फायद्याचा पैसा मिळणार कुठून? दुसरा प्रश्न की मोफत झाल्यानंतर किंवा पैसे देऊनही जेव्हा आता तिकीट आकारले जातात तेवढ्यामध्ये लोकांची एवढी गर्दी होत असताना, एवढ्या प्रवाशांची कुचंबणा होत असताना जर खरंच या सगळ्या गोष्टी मोफत झाल्या तर गर्दी वाढेल का आणि याचं नियंत्रण करणं शक्य होईल का, हा प्रश्न आहे. आता आपण वळूयात PMPML कडे, ज्याला आपण PMT बस असं म्हणतो. खरं तर PMT बस म्हणजे पुण्याची जीवनवाहिनी. मागील वर्षात म्हणजे 2025च्या जूनमध्ये PMTच्या बसच्या तिकिटांची वाढ झाली. तब्बल 14 वर्षानंतर ही वाढ झाली होती. शेवटची वाढ जी 2014मध्ये झाली होती. यानंतर अनेकांनी जे प्रवास तिकिटाचे पैसे वाढवले त्या वाढीवर टीका केली होती. खरं तर तसं पाहायला गेलं तर पुण्याच्या लोकसंख्येनुसार बसची संख्याही कमी आहे आणि आता तर पुण्यात डबल डेकर बस धावते, त्यात बसच्या ज्या काय अवस्था असतात त्याबद्दल आपण न बोललेलं बरं. जेव्हा प्रवास वाढ झाली तेव्हा भाडं वाढल्यानंतर 97 कोटीचा महसूल PMTला एका दिवसात मिळाला होता. आता समजा प्रवासच मोफत झाला किंवा तो बंद झाला तर मोडकळीस असणाऱ्या बसचं मेंटेनन्स, त्याचे पेट्रोल, इलेक्ट्रिक बस असतील तर त्याचे वीज, हे सगळे खर्च महापालिकेला परवडणार आहेत का? म्हणजे उत्पन्न वाढलंय जेव्हा प्रवाशांच्या तिकिटाची किंमत वाढवण्यात आली, कारण 2025च्या एका आकडेवारीनुसार PMTला मोठ्या प्रमाणात तोटा झाला होता. दरवाढीनंतर त्याचा फायदा झालाय आणि असं असलं तरी तिकीट मोफत केल्यानंतर त्याचा तोटा महापालिकेला होणार नाही आहे का? त्यामुळं दादांचं हे गणित थोडंसं कुचंबणात किंवा थोड्याशा गोंधळात टाकणार आहे. या दोन्हीच्या निमित्तानं काही प्रश्न देखील निर्माण होतात बरं का. म्हणजे मोफत बस किंवा मेट्रो सेवा सुरू केली आणि सगळे नागरिक यामुळं मग खाजगी वाहनं वापरणं पूर्णपणे बंद करतील का? याची काय हमी आहे? आजही पुण्यात अनेक भागात मेट्रो पोहोचलेलीच नाही आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर 2 ते 3 स्टॉप बदलावे लागतात, या मेट्रोतून त्या मेट्रोत जावं लागतं. मग रोज ऑफिसला जाणारा सामान्य नागरिक हे सहन करणार आहे का? अनेकदा बस वेळेवर नसतात, गर्दी प्रचंड असते, बस स्टॉपवर योग्य सुविधा नसतात. मग या समस्या सुटल्याशिवाय लोक गाड्या सोडणार आहेत का? मोफत प्रवासामुळे उत्पन्न शून्य झालं तर बसची देखभाल, नवीन बस, चालक, पगार कसे दिले जाणार आहेत? मग कर्ज घ्यायचं आणि महापालिकेवर कर्ज वाढवायचं अशी स्थिती निर्माण होईल का? चुकीची सिग्नल यंत्रणा, अरुंद रस्ते, अतिक्रमण, खोदकाम, चुकीचं पार्किंग यावर उपाय न करता फक्त मोफत प्रवासाने कोंडी कमी होईल का? गर्दी वाढली, सेवा दर्जा खालावला तर लोक परत खाजगी वाहनांकडे वळणार नाहीत याची खात्री काय? असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात जे विरोधी पक्षांनी विचारणं गरजेचं आहे. असो, पण दादांनी भावनेच्या भरात येऊन हे आश्वासन दिलेलं नाही आहे ना, कारण जर खरंच राष्ट्रवादीची सत्ता आली तर हे आश्वासन पूर्ण करण्यात अजित पवारांना नाकी न होणार आहे आणि याच आश्वासनांची अवस्था पुढे जाऊन लाडक्या बहिणीसारखी व्हायला नको म्हणजे मिळवलं. बाकी अजित पवारांच्या या आश्वासनाबद्दल तुमचं मत काय? त्यांचं हे आश्वासन भाजपला हरवू शकेल का किंवा भाजपची सत्ता येण्यापासून थांबवू शकेल का, की या आश्वासनाला भाजप योग्य कॉन्ट्रो करेल? काय वाटतं कमेंटमध्ये टेक. किंवा अजित पवारांच्या या आश्वासनाला भाजप योग्य उत्तर देईल, काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका.